वसई- विरार शहर महानगरपालिकेच्या कचरा उचलणाऱ्या गाडीने धडक दिल्यामुळे दुचाकी ॲक्टिवा गाडीवरील चालक तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी दुपारच्या सुमारास घडली आहे. नालासोपारा शहराच्या पश्चिमेकडील निलमोरे गावात राहणारा श्रवण घरगटकर हा तरुण मित्रांसह समुद्रकिनारी चालला होता. दुपारी बाराच्या सुमारास तो दुचाकी गाडी ॲक्टिवावरून समेल गावातील सोपारा इंग्लिश शाळेसमोर आला असता भरधाव जाणाऱ्या पालिकेच्या कचरा गाडीने त्याला धडक दिल्यामुळे टायरखाली येऊन त्याचा मृत्यू झाला. या अपघातानंतर चालक गाडी सोडून पळून गेला. सदर कचरा गाडी पालिकेच्या ठेकेदाराची असून कोणतेही अधिकृत कागदपत्रे गाडीत सापडली नाहीत. सदर गाड्या नेहमी वेगात धावत असून गतिरोधकवरही गाडी थांबवत नसल्यामुळे असा अपघात घडण्याची भीती होती, ती खरी झाली असे येथील नागरिकांचे म्हणणे आहे. त्यामुळे या प्रकरणी सखोल चौकशी करून संबंधित ठेकेदार आणि महापालिका अधिकाऱ्यांविरोधात मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे.